नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. सकाळी सकाळी सोशल मीडियावरती एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. सोशल मीडियावरती जो व्हिडिओ व्हायरल होत आहे तो आहे गजानन महाराज मंदिर शेगाव इथला. त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो, बौद्ध पौर्णिमेनिमित्त थेट त्या मंदिरामध्ये ज्या हिंदू बांधवांकडनं, वारकऱ्यांकडनं जे आहे त्या ठिकाणी बौद्ध पौर्णिमा साजरी करण्यात आली. त्या ठिकाणी फक्त बुद्ध पौर्णिमा साजरी करण्यातच नाही आली किंवा गौतम बुद्धांच्या फोटोसमोर त्या ठिकाणी नतमस्तक होण्यात नाही आलं. त्या ठिकाणी जे आहे प्रॉपर नियोजनबद्ध कार्यक्रम देखील करण्यात आला. असा अनेक व्हिडिओ त्या ठिकाणचे व्हायरल झालेले आहेत. सोशल मीडियावरती त्या ठिकाणचे अनेक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे. बौद्ध पौर्णिमेनिमित्त त्या ठिकाणी जे आहे अनेक कार्यक्रम ठेवण्यात आले होते. त्या ठिकाणी जे आहे 8 ते 10 वाजेपर्यंत जे हरिभक्त पारायणकर्ते रवींद्र महाराज केंद्रे यांचं कीर्तन ठेवण्यात आलेलं होतं आणि त्यासोबत त्या ठिकाणी जे आहे मंदिरामध्ये प्रॉपर गौतम बुद्धांचा एक फोटो लावण्यात आलेला होता, त्याला पुष्पहार अर्पण करण्यात आलेला होता आणि त्या ठिकाणी जे आहे वेगवेगळे तरुण जे आहेत त्या ठिकाणी येत होते, त्या ठिकाणी महिला बालके येत होते, वारकरी समुदायाचे लोक येत होते आणि गौतम बुद्धांच्या फोटोसमोर नतमस्तक होताना आपल्याला दिसत होते. त्या ठिकाणी बोलत असताना गौतम बुद्धांनी आपल्याला जीवन कसं जगावं याबाबत जे काही ज्ञान दिलेलं आहे किंवा गौतम बुद्धांचं जीवन कसं होतं हे समजून सांगण्याचं काम जे आहे त्या ठिकाणी कीर्तनकारांनी केलं आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आणि त्यानंतर ज्या अनेक जणांकडनं ते या कृतीचं मोठ्या प्रमाणात कौतुक केलं जात आहे. कारण गौतम बुद्धांचा फोटो थेट मंदिरामध्ये ठेवून त्या ठिकाणी ज्या आहे गौतम बुद्धांच्या फोटोसमोर नतमस्तक होणं ही खूप मोठी गोष्ट मानली जात आहे. त्यासोबत आपल्या सर्वांनाच माहीत आहे की बौद्ध पौर्णिमा म्हणजेच वैशाखी पौर्णिमा ही जी आहे बौद्ध समाजासाठी खूप मोठा असा उत्सव मानला जातो, कारण त्या दिवशी गौतम बुद्धांचा जन्म झाला होता. त्यासोबत असं देखील बोललं जातं की त्या दिवशी भगवान गौतम बुद्धांना ज्या ज्ञान प्राप्ती झाली होती आणि त्याचसोबत भगवान गौतम बुद्ध हे जे आहेत एका राजघराण्यातून येत होते, परंतु ते राजघराण्यातून येत असताना देखील त्यांनी जे आहे सर्व आपलं राज्य वगैरे सर्व गोष्टी त्यागल्या. फक्त कशासाठी, तर माणसाच्या जीवनामध्ये जे काही दुःख आहे तर त्या दुःखाचं कारण काय आहे, मूळ कारण काय, या सर्व गोष्टीचं संशोधन करण्यासाठी त्यांनी जे आपलं सर्व त्या ठिकाणी राजगृह, राजपरिवार सर्व काही त्यांनी त्यागला होता. त्यामुळे गौतम बुद्धांच्या मार्गावरती जर आपण चाललो तर आपल्या जीवनामध्ये कधीही दुःख येत नाही किंवा आपल्यावरती कधीही दुःख येऊच शकत नाही. अशा प्रकारच्या अनेक गोष्टी त्या कीर्तनामध्ये सांगितल्या गेल्या. त्यासोबत गौतम बुद्ध हे किती मोठ्या प्रमाणात श्रेष्ठ होते व त्यांनी ज्या मानव कल्याणासाठी कुठकुठल्या गोष्टी सांगितल्या हे देखील त्या ठिकाणी सांगण्यात आलं. त्यासोबत गजानन महाराज मंदिर या ठिकाणी जी बौद्ध पौर्णिमा साजरी झाली त्या ठिकाणी सांगण्यात आलं की गौतम बुद्धांनी बुद्धं शरणं गच्छामी, धम्मं शरणं गच्छामी व संघम शरणं गच्छामी असे तीन त्यांनी गोष्टी सांगितल्या होत्या आणि त्यासोबत त्यांनी ज्या मानव कल्याणासाठी अनेक गोष्टींचा त्या ठिकाणी संदेश देखील त्यांनी दिले होते. त्यांच्या अनेक कथा अशा आहेत की ज्यामधून आपल्याला अनेक गोष्टी शिकायला मिळतात. ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या ठिकाणी बुद्ध पौर्णिमा साजरी करत असताना बोलल्या गेल्या. त्यासोबत त्या ठिकाणी ज्या आहे गौतम बुद्धांचा फोटो मंदिरामध्ये ठेवण्यात आला आणि मंदिरामध्ये ठेवलेल्या त्या फोटोला जे आहे पुष्पहार अर्पण करण्यात आले आणि त्यानंतर त्या ठिकाणी असणारे बालके, महिला व त्यासोबत अनेक तरुण त्या ठिकाणी आले व त्यांनी प्रत्येकाने जे आहे गौतम बुद्धांच्या समोर 3 वेळेस ते नतमस्तक झाले. म्हणजेच त्या ठिकाणी जे आहे बुद्ध पौर्णिमा अतिशय योग्य पद्धतीने साजरी केली गेली असं देखील अनेक ठिकाणी सोशल मीडियावरती बोललं जात आहे. आणि सध्या स्क्रीनवरती तुम्ही जो व्हिडिओ पाहताय हे व्हिडिओ देखील तिथलेच आहे आणि हे अनेक जणांकडून शूट करून सोशल मीडियावरती टाकण्यात आलेले आहे. तरी तुम्हाला या संदर्भात किंवा या कृतीबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.